अमडापूर ग्रामपंचायत मध्ये सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी. सर्व गावात प्रभात फेरी काढून गावातील प्रतिष्ठित मंडळी, महिला व पुरुषांनी आणि योग्य व ट्युशन क्लासेसची सर्व टीम यांचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवला. ट्युशनच्या विद्यार्थिनींनी सावित्रीबाई फुले यांचे वेशभूषा परिधान करून एक वेगळेच आकर्षण निर्माण केले. ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी सर्व यामध्ये सहभागी होऊन यामध्ये महिलांनी विशेष सहभाग नोंदवला आणि स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या मुलींसाठी पहिली शाळा स्थापन करणाऱ्या पहिल्या शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्याबद्दल माहिती दिली. INDIAN NEWS 24 साठी रवी पांडे, अमडापूर, उमरखेड.
सावित्रीबाई जर नसती तर. सावित्रीबाई हाय म्हणजे होत्या म्हणून हे शाळा आणि मुलींना.